नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नोकरदार असाल तर तुमचा पी एफ कापला जात असेल तर तुमच्यासाठी खुशखबर, तर दुप्पट फायदा आणि व्याजही मिळणार जबरदस्त. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, तुम्ही जर भविष्य निर्वाह निधी संघटनेचे म्हणजेच E P F O चे सदस्य आहात तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर E P F O ने या सदस्यांना दिलासा देणारी मोठी घोषणा केली आहे. तर ई पी एफ क्लेम सेटलमेंटवरील व्याजासंबंधीच्या नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. तर हा बदल लागू झाला तर व्याजही वाढेल आणि दावे प्रचंड वेगाने निकाली निघतील. तर E P F O सदस्यांसाठी ई पी एफ क्लेम सेटलमेंटवरील व्याजाचे नियम बदलण्याचा निर्णय घेतला असून लवकरच नवीन नियम लागू करण्यात येणार आहे. तर याचा लाभ कर्मचाऱ्यांना होणार आहे. तर तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय विश्वस्त मंडळाने म्हणजेच सी बी टी आपल्या निर्णयात ई पी एफ ओच्या कलम साठ टू म्हणजेच बी मधील नियम बदलले आहेत. तर त्यांची अंमलबजावणी झाल्यानंतर सभासदांना अधिक व्याज मिळणार आहे आणि सेटलमेंट जलद होणार आहे. तर असा निर्णय घेण्यात आला आहे. तर या संदर्भातील माहिती इकॉनॉमिक टाइम्सच्या वृत्तात देण्यात आली आहे. मात्र अद्याप हा नवीन नियम लागू करण्यात आला नसून सरकारने अधिसूचना जारी केल्यानंतर हा नवा नियम लागू होणार आहे. E P F O ने केलेल्या घोषणेनुसार केंद्रीय विश्वस्त मंडळाने ई पी एफ स्कीम एकोणीसशे बावन्नच्या साठ टू बी मध्ये महत्त्वाच्या सुधारणांचा मंजुरी दिली आहे. तर सध्याच्या नियमानुसार महिन्याच्या चोवीस तारखेपर्यंत सेटलमेंटवरील व्याज मागील महिन्याच्या शेवटपर्यंत दिले जाणार आहे. तर ई पी एफ ओच्या म्हणण्यानुसार याचा फायदा गुंतवणूकदारांना होणार आहे आणि अधिकच व्याज त्यांना मिळणार आहे. तर सध्या पंचवीस तारखेपासून महिना अखेरपर्यंत सेटलमेंट केली जात नव्हते, मात्र आता संपूर्ण महिनाभर सेटलमेंट करता येणार आहे. तर या निर्णयावरून संस्था किती कार्यक्षम, पारदर्शक आणि सदस्यांच्या कल्याणाचा विचार करणारी आहे हे दिसून येते, असे ई पी एफ ओ चे म्हणणे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.